नमस्कार. तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. 93चा मुलीचा जन्म आहे. 5 फूट 4 इंच उंची आहे. बीई IT engineer आहे आणि पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे. तिचा नाममात्र घटस्फोट झालेला आहे. तर पुण्यात जॉब करणारा घटस्फोटित, विधूर, बिना अपत्य असलेला मुलगा त्यांना अपेक्षित आहे. प्रथम वर भेटला तर उत्तमच, कारण मुलगी दिसायला गोरीपान, सुंदर, हायटेड आणि पुण्यामध्ये जॉबला आहे. बरेच मुलींची संख्या कमी असल्यामुळं फ्रेश मुलंही घटस्फोटित मुली करू लागले. तर ज्यांना असं साक्री, तालुका धुळे येथील पुण्यात जॉब करणारी घटस्फोटित मुलगी चालते, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. Parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ या माध्यमातून बघायला भेटतील आणि अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून अगदी कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत देत असतो. यूट्यूब चॅनल हे सर्वांसाठी मोफत आहे, पण त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, आवडलेल्या स्थळांचा व्हिडिओ आम्हाला शेअर करायचा आणि आम्हाला सेंड केल्यानंतर आम्ही त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोटो, बायोडाटा, पालकांचा नंबर, सर्व डिटेल आम्ही देत असतो. तर अशा पद्धतीनं Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राशी संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.